हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर चला बघा, आता सकाळच्या वाजलेले आहेत साडेसहा आणि मला जायचं आहे रानात माळवं काढायला. तर मी आज गावात घेऊन जाणार आहे माळवं आणि आज आहे गुरुवार. तर म्हणजे गुरुवारचं शुक्रवारचंच काढीत असते, पण आज गुरुवारचं काढणार आहे आणि गावात घेऊन जाणार आहेत आज माळवं. आणि ह्या वालाच्या शेंगा पण आज तोडणार आहे, तर त्याच्यामुळं अगोदर रानातून येतो, मग हे दाखवू वालाच्या शेंगा.
ठीक आहे.
तर चला रानात जाऊ.
हा.
बरं, कसलं वातावरण झालंय रानात आणि इतकी थंडी आहे, थंडीला मापच नाही, इतकी थंडी आहे. पण कधी कधी भारी बी वाटतंय आणि असं कधी मधीच लय असं गारठल्यावानी होतंय. तर आनंदी घरी पहाटच उठली होती, सकाळी सहा पाचलाच उठलेली होती. तर सहा वाजेपर्यंत झोपी लावली आम्ही आणि आता झोपलेली आहे. झोपलेली तर मग उठन, त्याच्यामुळं पटकन माळवं काढायचं आणि घरी घेऊन जायचं. म्हणजे घरी मी नाही दिसले का इतकी आरडते, नुसतं रड रडायचंच चालू असतं, रडायचंच बंद करीत नाही. त्याच्यामुळं मग पटकन माळवं काढू आणि मग जाऊ घरी. तर चला बरं पटकन आता आवरा, तुम्हीच काम नाही करत बरं का.
ठीक आहे, घ्यावं लागतं पटकन. घ्या गमेल काय. सकाळ सकाळ सूर्य उगलेला आहे आणि आत्ता सध्याला जवळपास सात वाजून दहा मिनिटं झाली आहेत.
सकाळ सकाळ
तर असा टाइम झालेला आहे.
ला आता आम्ही आलो रानात आलेलो आहेत ना, तर मला इळा आणते मी. तर बघू आपण आता इळा आणून मला हे करायचंय, पालक काट का कापायचं आहे. यो काय फांदे आहेत बाई, ह्या बी टोचत आता. शपथ लय थंडी, त्याच्यामुळं थंडीमुळं ना काढूच वाटा नाही, इतकी थंडी लय गार लागते, त्याच्यामुळं ना काही हेच करू वाटा नाही, शिरूच वाटा नाही आतमध्ये, इतकी थंडी आहे. आणि त्याच्यावर ते धुकं पडलंय ना, त्याच्यामुळं तिथं जास्तच होतंय पाण्याचे थेंब असल्यामुळे. मी इळा ठेवलेला आहे, कुठे गेला माझा इळा? काही तर माझा घासात इळा असतो. तर तो पण किती पाण्याने वल्ला झाला आहे बघा, इतकं पाणी म्हणजे किती चिखल लागलाय त्याला. तर तर बघा कसं घेतलंय, केवढं लाकूड आहे हो, एवढा मोठा लाकूड का लाकड आहे देऊ.
लाकूड लय मोठं घेतलंय पण लय काटे लाकूडचे, पण इतके काटे नाही याला. तू तू कुठले काटे ते नाही ना, दिसले नाही, आता हेच घेतलंय लाकूड.
हां, बारीक छकाटी होती ना माझी क तिथं एक. तर थांबा मी काय करते, मग बारीक एक छोटी काठी आहे ती घ्यावं लागेल मला.
बघा किती मोठे वांगे तोडले तर अजून एवढेच वांगे तोडून ठेवलेत पलीकडे, ते पण घ्यायचेत पलीकडचे. आणि दिपाली अजून वांगेच तोडतीये आणि बघत वांग्याच्या झाडाला, कारण किती दाट वांगे आहेत ना, वांगे जरा दाटच लागले, दाटच लागलेत ना.
दाटच लागले आता, लयच फळ आलं असतं
हा दाट लागल्यामुळं काय होतंय, तोडायला थोडंसं हेच होतंय.
पाणी
आवाज मारतं कोणी नाही ना, आम्हाला लक्ष द्यावं लागतं आनंदीसाठी बी. तर बघा हे इतके दाट आहेत ना, उभारत सुद्धा येईना.
दादा येईल आपला बोलायला.
थोडे दाट लावण्यात आले झाडं आणि दाटच झाले आता, सगळे दाट वांगे झाले. चला चालूच असते थोडंफार. तिकडे पण वांगे आहेत अजून.
हळूच काटे तो टोचत येईन दमादमाने.
मला काट्याचं काय नाही पण माझे काय खरंच जायना बाबा.
फेकली तर बरोबर ह्याच्यात येते दिपालीने फेकली वांगे तर. आ हिव हिवलंय हे लय गार लागतंय.
दिवस नाही.
इतक्या लवकर टाइम होतोय ना सकाळचा, लक्षात पण येत नाही. तर दिपालीची झाली कोथमीर उपटून. तर ही जी आहे ना ही गाजराचं बी आहे पुढं, थोडीशी कोथमीर तिथपर्यंतची गाजर आणि इकडं काय हरभरा. तर इथं बघा लिंबणीचं झाड आहे, तसं काटेची. तर तर अजून कुठे तिकडं आहे ना कोथमीर?
कुठं आपल्या शेतकऱ्याला गार म्हणून जमतंय का?
गार म्हणून जमत नाही शेतकऱ्याला. <laughs> सकाळ सकाळ त्यातली त्यात आंघोळ केलेली दिपाली आंघोळ केलं तर जास्त गार लागत आहे.
हम्म.
तर आज लवकरच उरकून आलतो, म्हणलं की पुन्हा उरकायची गरज नाही. आता माळ काढली की डायरेक्ट दिपाली गावात जाणारी.
आपल्याला अजून शेंग काढायच्या आता घरी गेल्यावर.
शेंगा हा अजून शेंगा काढायच्या डायरेक्ट गावात जायची घेऊन तुला.
हा मला डायरेक्ट गावात जायचंय मला.
बरं बरं चला सकाळ सकाळ आवरावं लागेल.
तर
काय करते पालक पालक घे, ताजा ताजा जो असेल तो काटून घे. तिथं आहे का पालक? पालक आहे ना? दोडके का दोडके आपल्याला लागत आहेत
दोडके आपल्याला लागते, पण दोडके आता कामातून जायला लागले.
येऊ सगळ्यांना. चला आता दिपालीचा गाज झालाय कापून बघतो की सकाळ सकाळी एवढं गार लागतं ना तर सांगायचं ना, इतकी थंडी पडती. आणि सकाळ सकाळ त्यात दिपाली मी दोघांनी बी सकाळीच आंघोळ्या केल्या, कारण पाचलाच उठली होती आनंदी, तवाच उठलो आणि तवापासून आंघोळ केल्यापासून सकाळ सकाळी एवढं गार लागत आहे की काय सांगायचंच नाही. किती करायला का बस तेवढा झाला. दिपालीचा झालाय घास कापून. आता आम्ही चाललो घरी. चला थोडाफार शेळ्यांना घास बी घेतलाय, माळवं तिथं घेतलंय आणि तेवढंच थोडंफार माळवं दिपाली सकाळ सकाळ विकून येणार आहे गावात, आहे का नाही दिपाली?
हा
चला तर आता चाललो आम्ही घरी. दिपाली मी आता दिपालीला लवकरच दिपालीला सोडतो गावात, म्हणजे ते माळवं विकून येईन आणि मी तोवर दुकान अजून बघतो थोडंफार नाही का. म्हणजे घरी आनंदी विराला लक्ष ठेवावं लागत आहे.
आज गव्हाला पाणी द्यावं लागेल.
आनंदी पाठच उठल्यामुळं आता झोपलेली आहे, पण आता उठली ना तर लई अडाऊन करीन, आहे का नाही दिपाली?
हा
चला मॅडम आठ वाजल्यात, पटकन नऊ वाजेपर्यंत तिकडे तिकडे सगळं आवरलं पाहिजे, आहे का नाही?
चला. हा हा उतरते मी.
इथून येईन का उतरायला तुला? उतरती
हम्म.
रोड लय खराब आहे, दम्मानी. चप्पल कुठे तुझी
मी चप्पल ठेवली राहणार लय भरली
का? आणि राणा ह्याच्यात आता गावात जायचं कधी जाणार आहे तू?
हाय माझ्याकडे.
दुसरी चप्पल आहे का?
हा
बरं चला चला पटकन.
चला.
दिपाली मॅडम सकाळ सकाळ आवरीत्यात पटकन.
थंडी वाजली लई.
थंडी लय वाजली आज जरा, काका लावून झाले आहे का नाही?
हम्म. काकडा ना झालंय आज.
हा दिपाली या बकेटीत बऱ्याचशा शेंगा तोडल्यात आणि आता काय करायचं?
हा
कॅच घे डोक्यात पडल्या
नाही तर वातावरण शेंगा.
शेंगा हो तू नको ग, साडी खराब होईल.
हा नाही होता
लागलं तर रडशील लाग सकाळ सकाळ.
शेंगा होता खाली.
शेंगा पडत्या सगळ्या खाली, पाणी आहे सगळं ओलं होईल, साडी जायची गावात तुला.
नाही पडत होता.
बस जा.
झाल्या वय.
शेंगा झाले थोडेच आहेत, थोडेच होते सकाळ सकाळ शेंगा. विराज काय करतो तू? खातोय वय. दिपाली वरच्या शेंगा झाल्यात, आता काय कर, यालाच्या खालच्या शेंगा तोडायच्या. काय म्हणता? दुकानाला आलंय कुणी? दीपा किती किती दिल ते?
माझ्याकडे दिलते त्यांना, म्हणलं आम्हाला लक्षात नाही आला. एकशे वीस.
चला सकाळ सकाळ बघा कसं वातावरण झालंय गावात. इकडल्या साईडला जायचंय तर आमच्या गावचं वातावरण. चला गिरायक पण दुकानाला बोला ना, हाय दुकानात हाय. किती सुंदर वातावरण आहे. इकडून आपण आणलंय ना आता माळव जे आणलंय ते. सकाळ सकाळ दुःख सूर्य. तुला नाही, तू बालवाडी जाणारी, फक्त आनंदीला दवाखान्यात न्यायचंय.
दवाखान्यात नाही न्यायचं, औषध आणावं लागेल पप्पा.
दाटून म्हणलं. चला आता वरच्या शेंगा तर काढून झाल्यात, आता खालच्या शेंगा मी पटकन तोडून घेतो. तर चालू आहे वांगे कोथमीर बांधायचं, पालक शेंगा, तिकडं वांगे मिरची सर्वांचे माप आता बांधा बांधी चालू आहे. एकदा बांधून ठेवलं ना माप की म्हणजे फास्ट विकता येतंय. दिपाली घे आवरून पटकन माळ विकून माघारी येशील, लय उशीर व्हायला लागला आहे का नाही? आवरलंय सगळं? टाइम होतोय साडेआठ नऊ वाजत आल्यात, कवा माळ विकायचंय. चला पटकन आवरा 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 पटकन. चहापत्ती. चला तुम्हाला गावात सोडतो पटकन. आनंदी बसली वय, बसून दे अशीच आनंदी खेळत. ए घे बरं सगळं माळ. तुला यायचं का गावात? तुला गावात जायचंय का? दिपाली चल तुला सोडतो गावात. पुरील नाही घ्यायचं, पुरील नाही घ्यायचं, फक्त तुम्ही जा आणि लवकर या पटकन. दिदीला राहून तिथंच. हळूच बस पडशीला. विराज लवकर येणार नाही, सकाळ सकाळ उशीर होतोय. आला का? आणि चल पटकन चल, पाय दुखत नाही तर चल पटकन बस पुढं. बसला का? आणि तुम्ही माळ वही का मग मला फोन करा, मी नाही आले. फोन घेतलाय? चालतंय, फोन करा. हा चला आता दिपालीला सोडून आलोय गावात. तर आता दुकानाला गिरायक भरपूर चालू आहे, तर ते थोडंफार गिरायक देतोय, थोडंसं आवरायचंय अजून, तर चालू आहे काम. बघू आता दिपाली कधी येते. सगळं माळ ऐकून फोन आल्यावर जायचंय पुन्हा गावात आणायला तिला. चला पटकन बसा.
बस लवकर चल.
विराज माग बसतोय बस, चल पटकन बस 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 बस.
मला शेंग
तर पुन्हा आमचं दुकानाला असं गिऱ्हाईक चालूच असतंय.
येते आता इथं इकून.
किती थोडं राहिले तेवढं इथं इकती का आता?
हा, इथं इकून येते आता.
बाकी चाली गावातून ये एवढं इकून.
हा हा.
आ हो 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 तर मम्मी यायला लागल्या. मम्मी आता थोड्याच वेळात येई ना, रडू नको हा, असंच खेळ बरं का, असंच खेळ. हो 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 हो. सकाळ सकाळ आनंदीन विराज बघा आता खेळायला लागलेत, कारण तिची मम्मी गेलेली आहे माळव विकायला. गावातून आले तर वस्तू गेली आणि ते येऊपर्यंत हे दोघं आपले खेळत आहेत, म्हणजे आनंदी रडत नाही. चला, जितकं आनंदीला कळायला लागले तितकं आता येड्यावून करती. फिरायला पाहिजे, रडायला पाहिजे नाही का. आता रडती बिती ना, मग ती बाहेर घेऊन चला फिरा, नाही तर मम्मी नसल्यावर रडती तिची. मम्मी नसली तर मग असं घेऊन हिंडावं लागतं. एका जागेवर बसलं मग रडती. आता पहिले रडत नव्हती, आम्ही आष्टीला टाकून जायचो डायरेक्ट. इथं झोपली ना आनंदी की डायरेक्ट आष्टीला टाकून जायचो, म्हणजे तास तास दोन दोन तीन तीन तास येत नसायचो, तरी आनंदी रडत नव्हती. आता कळायला लागले, पण आता रडत नाही, आता रडती.
म्हणजे त्याला झोपते का काय?
झोपून दे, झोपून दे, झोपून दे तिला.
हा?
झोपली असली खेळती पोरगी, खेळून दे एकटीलाच.
मग झोपली का दिपाली?
हम्म दिपाली झोपली. आनंदी काय कलती बाई, काय कलती? मॅडम सामसूम झोपल्यात. मॅडम उठता का कधी?
हम्म.
डोळेच उघडा ना. बघा कशी मेहंदी काढली, कसं नाव मॅडमचं काय बाबा बाबा. आणि आराम मॅडमचा संध्याकाळचा. आता पाच वाजल्यात, पाट पाच नाही साडेपाच वाजल्यात पार. म्हणजे आता मी बघितलं, मी तर गेलतो बाहेर आणि आता मी पाणी लावले हिटरला. तर तू जर अजून अर्धा तासात उठली ना तर गरम गरम पाणी भेटेन आंघोळीला.
हम्म.
आणि लाईट जर गेली तर मग पुन्हा भेटायचं नाही, मग लय टाईम होतो, एक तर गार लागत आहे.
हम्म. हम्म.
आणि आनंदी विराजचं दप्तर घेऊन चालला अभ्यास आनंदीचा. सगळे झोपले तरी ती जागीच असते. इकडे चल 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 चल, घे दप्तर आणि कर अभ्यास. तू अभ्यास कर. विराजचा विराजला अभ्यास नाही येत, तूच कर आता अभ्यास. विराज काय झोपला आता, तूच कर. चल माझ्याकडे चल. वडा एका एकाचं पांघरून वडा म्हणा. आता सकाळच्या सहा वाजल्या, वडा सहा वाजत आल्यात म्हणा. आता काय दहा पंधरा मिनिटात सहा बी वाजत्याल. आता उठू एका एकाला. आनंदी आनंदी काय वडलो झाले झोपान. आता काय सहा वाजायला पंधरा मिनिटं टाईम आहे. आता आली विराज पैसे. आता विराजचे केस वड, उठ म्हणावा दादा, दादा उठ म्हणावा, दादा उठ म्हणावा, दादा उठ म्हणा, उठ, वड केस, वड वड केस, दादा उठ म्हणावा, उठ. सहा वाजल्यात, शाळेत नाही का जायचं? उठ म्हणावा दादा, उठ. हम्म उठ म्हणावा, उठ. हम्म उठ म्हणावा, उठ. केस धरू धरू उठ म्हणावा दादा, तुला यायचं नाही का म्हणावं, जायचं नाही शाळेत? हम्म का मम्मीची केस उडी ती? मम्मीला म्हणावं उठ. दादाशीच ओढायची दादाला शाळेत.
चालेल, लय रात्रभर अशीच त्रास देते, झोपत नाही.